आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
विजय सभेमध्ये आपण भाषण करू किंवा गुलाल उधळल्यानंतर एक आभार प्रदर्शन जी आपली सभा होते ती सभा होईल अशा प्रकारचं स्वप्न सर्व लोकनेते परिवारातील कार्यकर्त्यांनी पाहिलेलं होतं. परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी आत्मचिंतन करण्याची गरज मित्रांनो आलेली आहे. आत्मचिंतन हे नेत्यांनी केलं करायची गरज नाही मित्रांनो, तर तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आपला पराभव का झाला, कशासाठी झाला ह्याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. लोकनेते परिवाराशी तीन पिढ्यापासून लोक जोडलेले आहेत. आदरणीय अण्णाच्या काळातील कार्यकर्ते आहेत, आदरणीय मालकाच्या काळातले कार्यकर्ते आहेत, भाऊसाहेबांच्या काळातले कार्यकर्ते आहेत, रावसाहेबांच्या काळातले कार्यकर्ते आहेत. तर तीन पिढ्याचे कार्यकर्ते मित्रांनो या ठिकाणी आहेत. तर आता भाऊसाहेब गरज आहे चौथी पिढी, जी चौथी फळे आहे, जे अण्णासोबत नव्हते, मालकासोबत नव्हते, भाऊसाहेब रावसाहेब सोबत नव्हते, परंतु चौकटीवर उभं आपल्याला म्हणतात मे I coming sir. त्या माणसाला आत घेण्याची गरज आहे, त्या माणसाला आत घेण्याची गरज आहे भाऊसाहेब. भले आमचा नागाबापू साठे असेल, राहुल कसबे असेल, भले आम्हाला तुम्ही मांडीवर घेऊन बसा, आमचे प्रकाश भाऊ असतील, असलम भाई असतील, आमची आमची नावं घेतो म्हणजे नाराजगी नको, भले आम्हाला मांडीवर घेऊन बसा, परंतु जो बाहेर ना आलाय त्याला कमीत कमी उंबरेपत्र तरी येऊ द्या. आम्ही चौघं काय सांगता हो त्याचं तुम्ही ऐकू नका, त्या माणसाला आतमध्ये घ्या, त्याचं परीक्षण करा. भले तो आपलं गोड लागलं तर थांबल, नाहीतर बाहेर जाऊन नादानी करेल, ते पण सांगता येणार नाही. परंतु काम करण्याची आणि परिवारामध्ये येण्याची संधी ही प्रत्येक कार्यकर्त्याला आपण दिली पाहिजे माणसाला. तर या ठिकाणी गावातील पुढारी, या ठिकाणी तात्याचा दोष नाही, मालकाचा नाही, भाऊसाहेबचा नाही, रावसाहेबचा नाही. कुणाचं लग्न असू द्या, कुणाची अंत्यविधी असू द्या, सुखाचा कार्यक्रम असू द्या किंवा दुःखाचा कार्यक्रम असू द्या, नेते त्या ठिकाणी सहभागी असतात. परंतु गावगाडा हाकणारे जे पुढारी असतात, माझ्यासारखे राहुल कसबेसारखे पुढारी असतात गावगाडा हाकणारे, त्या पुढाऱ्यांचं काय होतं मित्रांनो, एकाला अंगाशी धरायचं, एकालाच अंगाशी धरायचं आणि थोडं मतभेद करायचं, भेदभाव करायचा, कुणाला तरी दुखवायचं, अशा प्रकारचं जे राजकारण केलेलं असतं त्याचा फटका ह्या इलेक्शनमध्ये खऱ्या अर्थाने तात्याला आणि मालकाला बसलेला आहे मित्रांनो. तर फक्त काही एक लॉबी अशी आहे की त्यांना फक्त कॉन्ट्रॅक्टचं काम पाहिजे. काही लोकांनी मालकासोबत राहून मालक तुपाची घागर भरून ठेवलेली आहे, तुपाची घागर भरून ठेवली आहे, झाकण उकरून अजून बघतात घागरीत काय फुलपात्र कमी पडतंय का, एखादा प्याला कमी पडतोय का. मग मालकाची गाडी धरून अजून एक प्याला होता, बाहेर सांडायला लागले तरी पण म्हणते वगळ आल्यावर चांगलं दिसतंय.
अशा प्रकारची जी लॉबी आहे मित्रांनो, तुम्ही अजून 2 गागरी भरा, त्याचा आम्हाला बी देणं घेणं नाही. तुपाच्या 2 गागरी भरा, परंतु रस्त्यावर हिंडून लोकनेते परिवारासाठी जी माणूस लढाई करायला तयार आहे त्या माणसाला मात्र सन्मानाची वागणूक द्या. आणि आपल्या गावामध्ये जो रस्त्यावरचं काम करणारा एखादा गोरगरिबाचा मुलगा असेल त्याला पक्षात घ्या, भाऊसाहेब पशी न्या, रावसाहेब पशी न्या. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची शपथ घेऊन सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही तो पोरगा, तुम्ही तो माणूस भाऊसाहेब आणि रावसाहेब पशी आणला आणि त्या माणसानं भाऊसाहेब आणि रावसाहेबला जर समजून घेतलं तर ह्या जन्मात तो लोकनेते परिवाराला गद्दारी करणार नाही. फक्त गरज आहे त्या माणसाला त्या परिवारापर्यंत पोहोचवायची मित्रांनो. तर अपर तहसीलचा विषय घातला या ठिकाणी, तर आता अपर तहसील गेला, आमदार झाला, सगळं झालं, परंतु आता आपलं कर्तव्य काय? मोहोळमध्ये तर असा विषारी प्रकार करण्यात आला की उपजिल्हा रुग्णालय पण नेते म्हणून सांगितलं, ते क्रीडालय झालं का ते पण आता कॅन्सल होतंय म्हणून सांगितलं. आणखीन बरेच खोटं प्रचार करण्यात आला. तर अपर तहसील हे अनगरमध्ये झालेला कसं कामाचं आहे ही सिद्ध करून दाखवायची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. तर ती कशी आहे? गावातल्या ज्या माणसाचा बांधाचा प्रश्न नडला असेल, ज्याचा वाटणीचा विषय असेल, ज्याचं काम गेल्या 25 वर्षात 10 वर्षात तहसीलमधून होत नाही, त्या माणसाला अनगरमध्ये आणायचं आहे आणि 1 ते 2 दिवसामध्ये त्याचं काम मार्गी लावून दाखवायचं आहे आणि त्याच माणसाची मुलाखत टीव्हीला दाखवायची आहे की अनगर तहसीलमुळे 10 वर्ष 25 वर्ष नडलेला माझा प्रश्न 2 दिवसामध्ये मार्गी लागलेला आहे. अशा प्रकारचं काम आपल्याला त्या अनगर तहसीलच्या बाबतीत मित्रांनो करायचं आहे. तर नेत्यांची जबाबदारी काय? भाऊसाहेबांनी सांगितलं आता की लोकसभा असेल, सॉरी जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती असेल, सर्वच्या सर्व जागा जिंकायच्या आहेत. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये काही बोलत नाही मी, त्याची पोलखोल काही करत नाही. नेत्याचा आदेश आहे, आपण मित्रांनो कामाला लागायचं आहे. परंतु मोहोळ तालुक्यामधील मोठी गाव आहेत मताच्या संख्येने, मोहोळ तालुक्यामध्ये असणारे मोठे गाव आहेत, तर त्या सर्व मोठ्या गावातल्या नेत्यांची जबाबदारी काय? माझ्या नरखेड सगळं आता इथं बसलेले सगळे नेते मंडळी, भाऊसाहेब इथं बसलेले सगळे नेते मंडळी, माझं आव्हान आहे, ज्यांना कुणाला वाटतं अनगरनं 25-30 हजाराचा लीड नेहमीच आम्हाला द्यावा आणि त्याच्यावर आमचा आमदार निवडून येईल, त्या माणसाने आजपासून घरी बसलं तर चालेल. अरे कुठवर अनगरच्या जीवावर तुम्ही राजकारण करणार आहे? सगळ्यात जर तोटा होत असेल तर अनगरचा त्या 12 वाड्याचा त्या 9 गावात होतो, त्यांना अजून पाणी सुद्धा नाही. 35 वर्ष झालं मालक सत्ता बघतात, ती लोक पाण्यापासून तडफडतात, तरी ती मालकाच्या मागे ठाम आहेत. आणि आपण काय करतो? कोटकोट 2-2 कोट 3-3 कोटीचा निधी आपल्या गावात आहे आणि 500-600 मतं आपल्या गावातून पडते, ती लाज वाटायला पाहिजे आपल्याला पुढारी म्हणून घ्यायची मित्रांनो. तर या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील मोठी गाव आहेत, नरखेड आहे, अनगर वजा करा, शेटफळ आहे, पाटकुल आहे, तांबूळ आहे, ढोकबाबुलगाव आहे, शिरापूर आहे, टाकळी आहे, घोडेश्वर आहे, कुरुल आहे.
कामते पिनूर आहे, हे आम्हा सगळ्या पुढाऱ्यांची एक जबाबदारी आहे मित्रांनो, की राहायला लीड घ्यायचा त्यांच्यापेक्षा जास्त, पण कमीत कमी 50%, 60%, 60-40 तर आपण आपलं गाव ठेवतो, आपलं आलं पाहिजे. कुठं कमी पडेल तिथं भाऊसाहेब रावसाहेबला आपण उभा करू, परंतु वनवे गाव आपलं जाता कामा नाही. कारण की आपलं एक वनवे गाव जर मोठं वनवे गेलं तर दुसरे बारक्या छोट्या मोठ्या 10 गावाला ती वनवे गाव कव्हर करायला लागतं. हा तोटा आपल्या इलेक्शनमध्ये प्रामुख्याने ह्यामध्ये मित्रांनो बसलेला आहे. मित्रांनो, आपल्याकडे 5 वर्ष आहेत, तर मग आपण जर मुलगी एव्हरेस्टवर झेंडा लावायचं स्वप्न बघू शकते. आपल्याकडे 5 वर्ष आहेत. 5 वर्षामध्ये बाळराजे पाटलाच्या अंगावर गुलाल टाकायचा आहे आणि 2029ला बाळराजे पाटलाला आपल्याला 60,000 मतांना आमदार करायचा आहे, 60,000 लीडनं. त्या या ठिकाणी मित्रांनो ध्यानात ठेवा आणि एवढं बोलून मी थांबतो. जय भीम.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.